भर सभेत अजित पवारांनी एक आश्वासन दिलंय. महायुतीचं सरकार आणा, मोफत वीज मिळेल असं आश्वासन अजित पवारांनी दिलं. पंधरा दिवसात आचारसंहिता लागू होणार असल्याचं देखील ते म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवारांची ही माहिती आणि एक मोठं आश्वासन. पुढील पंधरा दिवसात शेतकऱ्यांचं मागचं आणि पुढचं बिल माफ झालेलं असेल असं देखील ते म्हणाले. महायुती सरकार आणा, पुढील पाच वर्ष मोफत वीज मिळेल असं अजित पवारांनी म्हटलंय.
लाईट बिलाकरता लोकांचं कंबरडं मोडतंय आणि लाईट बिल नाही भरलं की योजना बंद पडते. त्याच्याकरता आम्ही मोठ्या प्रमाणावर जवळपास मी मगाशी सांगितलं साडेनऊ हजार मेगावॅट वीज निर्मिती त्याच्यातनं या योजना आपण चालवतोय. आता आपल्या सीना भोगावती जोड कालवा प्रकल्प ह्याला पण वीज बिल कोण भरणार हे इतके दिवस चर्चा चाललेली होती. आता काळजी करायचं कारण नाही. आता वीज बिल सोलर पॅनल मधनं आम्ही सरकार भरणार, तुम्हाला फक्त पाणीपट्टी द्यावी लागणार. त्याच्यामुळे हेही काम मार्गी लागलं. लोकांना कोणत्याही प्रकारचा निधी किंवा निधीची कमतरता मी भासू देणार नाही अशा प्रकारचा शब्द देखील मी आपल्याला सगळ्यांना देतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मोहोळ आणि बारामती काही फार लांब नाही आहे. मी शब्दाचा पक्का आहे. गेले पस्तीस वर्ष माझ्या महाराष्ट्राने, माझ्या सोलापूर जिल्ह्यानी आपण सर्वांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं, भरभरून आशीर्वाद दिले, भरभरून भरभक्कम पाठिंबा दिला आणि आम्ही देखील मिळालेल्या पदाचा आणि मिळालेल्या संधीचा वापर हा आपल्या भागातल्या जनतेचा विकास करण्याच्या करता कसा करता येईल याच करता मी सतत प्रयत्न करत असतो. सकाळी सहाला उठून कामाला सुरुवात करत असतो. काही जण माझ्यावर टीका करतात, टिंगलटवाळी करतात, मला त्याचं काही घेणं देणं पडलेलं नाही. आपण आपलं काम करत राहायचं, आपण लोकांशी विश्वासाने राहायचं.